नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi info या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गाव नमुना 8Aचे वाचन कसे करायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गाव नमुना 8Aमध्ये एखाद्या व्यक्तीच्या नावावर असणारी त्याच गावातील संपूर्ण जमिनीची माहिती ही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळते. गव्हर्मेंटची कोणतीही स्कीम घेण्यासाठी किंवा लोन घेण्यासाठी 8Aची पूर्तता करावी लागते. आता आपण पाहूया 8Aचे वाचन कसे करायचे. प्रथमतः डाव्या कोपऱ्यामध्ये 8Aचे साल दिलेले आपल्याला दिसत आहे. प्रत्येक वर्षी 8A हा वेगळा असतो. जर कोणता फेरफार बदल झालेला असेल तर त्यामध्ये तो अपडेट केला जातो. 8Alaच आपण गाव नमुना 6 असेही म्हणू शकतो. आपण पाहत आहोत गावचे नाव, तालुका आणि जिल्हा. गाव नमुना 8मध्ये एकूण 6 रकाने दिलेले असतात. पहिल्या रकान्यामध्ये गाव नमुना 6मधील नोंदी, याच्यामध्ये आपल्याला खाते क्रमांक दिसून येतो. दुसऱ्या रकान्यामध्ये भूमापन क्रमांक व उपविभाग क्रमांक, यालाच आपण सर्वे नंबर असेही म्हणतो. याच्यामध्ये खातेदाराचे नाव व त्याच्या खाली गट नंबर असतात. तिसऱ्या रकान्यामध्ये क्षेत्र, यामध्ये कोणत्या गटामध्ये किती हेक्टर क्षेत्र आहे हे आपल्याला पाहायला मिळते. चौथ्या रकान्यामध्ये आकारणी, याच्यामध्ये सरकारकडून आपल्याला जमिनीवर लागलेला कर मेन्शन केलेला दिसतो. चौथ्या रकान्यामध्ये दुमाला जमिनीवरील नुकसान. चौथ्या रकान्यामध्ये दुमाला म्हणजेच जमिनीवरील नुकसान आपल्याला पाहायला मिळते. पाचव्या रकान्यामध्ये स्थानिक उपकर, याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीने कोणता कर लावलेला आहे आपल्या जमिनीवर ते मेन्शन केलेले असते. त्याच्यामध्ये फर्स्ट जिल्हा परिषद कर आणि सेकंड ग्रामपंचायत कर आणि त्याच्याच बाजूला एकूण कर असे मेन्शन केलेले दिसते. आपल्याला या व्हिडिओवरून 8A समजून घेणे सोपे होईल. असेच नॉलेजेबल व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा.